हाय मैत्रिणींनो, आपलं meri jurny या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपल्याला सोन्याशी रिलेटेड असं माझ्याकडे असलेली माहिती थोडीशी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघा, थोडेसे आपल्याकडं समजा आपण जीव मारून थोडे थोडे पैसे साठवतो, म्हणजे पाच हजार दहा हजार ते आपल्याकडं राहतात का बघा. काय तर नड आली तर ते लगेच खर्च होतात. तसं तसं बघा, आपण त्यापेक्षा थोडं एक पाच सहा हजार साठले, सात हजार साठले, सात साडेसात हजारापर्यंत एक ग्रॅम आता येतो, पंच्याहत्तर हजारला सोनं आहे. त्यामुळं मग आपण त्यातून तुम्हाला सांगायचं एक ग्रॅम जरी घेतला तरी ते आपल्याला घालण्यासाठी होतं. आणि स्त्रियांसाठी सोनं घालणं म्हणजे त्या एक घरची लक्ष्मी असतात. आणि दुसरी गोष्ट, घरच्या लक्ष्मीने, माझं तर मत आहे, नेहमी सोनं हे कमीत कमी एक कानात, गळ्यात, नाकात असं व्यवस्थित असावं. छानशी बोटात एखादी अंगठी असावी. जर जरा जास्त रिच असेल तर त्यांच्या हातात बांगड्या वगैरे असं असलं तर बघा, म्हणजे एक लक्ष्मीचं प्रतीक आहे आपलं. बघा, देवाच्या फोटोसुद्धा लक्ष्मीनं कितीतरी दागिने वगैरे परिधान केलेत म्हणून ती कितीतरी सुंदर अशी दिसते. त्यामुळे सोन्याचं पहिल्यापासून महत्त्व आहेच. मग जर बाय चान्स आपण आता तुम्हाला सांगायचं पैसे साठवले तर ते पैसे खर्च होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यापेक्षा आपण जर गोल्ड घेतलं तर आपण त्यातून हे करू शकतो. पहिली तर गोष्ट, कधी तर नडलं तर गहाण ठेवू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला नंतर आपल्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा आपण सोडवून आणू शकतो, म्हणजे तो दागिना पण सेफ राहतो. आणि त्यामुळं तुम्हाला सांगायचं, आपल्याला एक बचतीची सवय लागते. आपण बघा पाच दहा रुपये असं शंभर पन्नास दोनशे असं नाही मोडत की बाबा माझं तिथं हे अडकलं आहे आणि आपण आपल्याला ते आपल्याला सोडून आणायचं आहे म्हणून. बघा, चिकाटीनं आपण प्रपंच करत राहतो, उधळा आपण उधळा उधळापुरी करत नाही. हा आपला होतो फायदा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पण म्हणजे असं बाकीचे फालतूचे नाद करण्यापेक्षा बघा म्हणजे असं थोडेफार सेविंग करणं. मी नाही असं म्हणत की फक्त तुम्ही गोल्डच घ्या, थोडंफार बँकेत पैसे असावे थोडेफार, का तर सेविंग हे कधी पण आपल्या भविष्यासाठी थोडंफार महत्त्वाचं असतंच. आणि तुम्हाला सांगायचं, पहिल्या काळात बघा, आमचे आजोबा तर सांगतात शंभर रुपयानं सोनं होतं आणि आत्ताच्या आपल्या काळात बघा पंच्याहत्तर हजारावर गेले. त्यामुळं भविष्यात आता जरी तुम्ही केलं किंवा म्हातारपणी ते मोडलं तरी होतं किंवा आता समजा बायचान्स आपण आता समजा तुम्हाला सांगायचं आपण घर घेतलं तर आपण घराच्या प्रोसेससाठी थोडंफार म्हणजे गहाण ठेवून वगैरे क ती त्याची सोन्याची मदत होतेच. सोनं शिल्लक राहतं ते राहतं, उलटं आपलं घराचं पण काम होऊन जातं आणि ते प्रॉब्लेम मिटल्यानंतर आपण निवांतपणे सोडवूनही आणू शकतो. आणि तुम्हाला सांगायचं काय पण गाडी घ्या, काय पण घ्या, म्हणजे सोनंच राहतं ते राहतं. आपल्याला तुम्हाला सांगतो पैशांचं प्रॉब्लेम पण मिटतात, गहाण ठेवून आपण ते हे करू शकतो. आणि ते कुठंही आपलं म्हणजे वाया जात नाही. म्हणजे तो आपण नाद केला तरी तो म्हणजे नाद चांगलाच आहे. गोल्ड घेणं हा नाद खूपच चांगला आहे मी तर म्हणेन. माझ्या आयुष्यात भरे भरपूर सगळे प्रॉब्लेम होते, पण मी भरपूर सगळ्या प्रॉब्लेमला कधीकधी मी पाच पाच, तीन तीन, दोन दोन लाख रुपये हँडल केलेत ह्या गोल्डवर. तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफची ज्यावेळेस सुरुवात झाली ना तर म मला स्वतःला म्हणजे आता बघा आपण कुठं लोन वगैरे घ्यायला गेलो तर आपल्याला कागदपत्रं लागतात. आपल्या एकटीच्या कागदपत्रावर लोन होत नाही, त्याच्यासाठी जोडीला नवऱ्याचे कागदपत्र किंवा आईवडिलांचे वडिलांचे कागदपत्र हे आपल्याला त्याच्यासाठी जोडावे लागतात. पण मला त्यावेळेस माझ्यावर विश्वास कोणाचाही नव्हता. तेव्हा तुम्हाला सांगायचं सगळ्यांनी मला म कागदपत्रसुद्धा द्यायला मला नकार दिला होता. मला नकार दिल्यामुळं आणि त्यांची मी उलटं ऋणी आहे. मी त्यातून त्यांच्यावर कधीही त्यांना दोष देत नाही. त्यांची मी ऋणी आहे की त्यांनी मला न कागदपत्र दिल्यामुळं मी माझ्या आयुष्यात स्ट्रगल करायला शिकली, त्यांनी मला न आधार दिल्यामुळं. त्यामुळं मी सेल्फ डिपेंड म्हणजे कधीही मी म्हणजे असं नवरा पैसे देईल की वडील पैसे देतील ह्या कधीही अपेक्षा केलीच नाही. उलटं मी माझ्याकडे असतील तर त्यांना हेल्प करते, पप्पांना नाही करत. कसं असते शेवटी आपला प्रपंच महत्त्वाचा असतो आहे. लग्न झालं की आपल्याला नेहमी बघा आपला आपली मुलं, आपला प्रपंच हेच आपण बघतो. पप्पांना नाही मी जास्त करून म्हणजे असं हेल्प केलेली, पण आपल्या प्रपंचासाठी तर आपण करतोच.
त्यामुळं आता तरी महाग जरी झालं तरी पण घ्यायचं. मी तुम्हाला सांगते, माझ्याकडची ट्रिक सांगते. कसं असतं, आता समजा पंच्याहत्तर हजारनं सोनं आहे. आता जरा कालच्या धरून कालच्या दर जरा स्वस्त झाला आहे, अठ्ठावीसशे रुपयांनी स्वस्त झाले सोनं. तर बाय चान्स आता समजा पंच्याहत्तर हजारनं जर सोनं असलं तर मी जर एक तोळा घा घेतला तरी मी तर तो कधी माझ्या अंगलटी आलंच पंच्याहत्तर हजार फेडण्यासाठी तर सरळ मी त्यातले तो गहाण ठेवते. कमीत कमी पंचे चोख असेल तर पंचेचाळीस ते पन्नास हजार तर आपल्याला भेटतात. मग ते पंचेचाळीस ते पन्नास हजार मी असं फायनान्समध्ये जर आपण गेलो तर तुम्हाला सांगायचं ते तर असतं तीन टक्क्याने व्याजदर. त्यापेक्षा आपण एखाद्या बँकेत किंवा असं पतसंस्थेत वगैरे असं गहाण ठेवलं तर तिथं वार्षिक बारा टक्के म्हणजे वार्षिक जवळजवळ सव्वा रुपया महिना असं काय तर पडतं. मग ते जर आपण गहाण ठेवलं तर एक लाखाला एक लाखाला वर्षातून तेराच हजार भरावे लागतात. मग तुम्हाला सांगायचं जर आपल्याला पन्नास हजारचा तर प्रश्न मिटला, सोनारदादांचे सोनारदादा आपल्याला काही कटकट करणार नाहीत, पन्नास हजार आपण त्यांना देऊ शकतो गहाण ठेवून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण राहतात ते वरचे वीस पंचवीस हजार रुपये थोडेफार आपल्या सेविंगमधले देऊन टाकायचे, म्हणजे आपल्याकडे तो आयुष्यभरासाठी एक तोळा आपल्याला भेटतो. अशी ट्रिक करते मी दागिने करताना. ही माझ्याकडची ट्रिक आहे. जर तुम्हाला उपयोगी पडली मैत्रिणींनो, तुम्ही थोडेफार सेविंग वगैरे करत असला तर तुम्ही करू शकता. का तर सोनारदादांचा आपण पंच्याहत्तर हजार रुपये देणं असतो, ते पंच्याहत्तर हजार आपले नील झाले, तो आपला आयुष्यभरासाठी एक तोळा राहतो. नसेल आपल्याला एक तोळा घ्यायचा, एक ग्रॅम घ्या, थोडे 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 पैसे साठवा. तुम्हाला सांगायचं आता पंच्याहत्तर हजार नाही, एक ग्रॅमसाठी आपल्याला साडेसात हजार रुपयांची गरज लागते. एक ग्रॅममध्ये सुद्धा तुम्हाला सांगायचं छोटं मणी मंगळसूत्र होतं होतं एक ग्रॅममध्ये सुद्धा. चार मणी दोन शिंपले असं एक ग्रॅममध्ये छोटं मणी मंगळसूत्र होतं. माझ्याकडे आहे पण ते लॉकरमध्ये आहे. ते मी जर सोडून आणलं ना तो त्याचा व्हिडिओ मी नक्की करेन. एक ग्रॅममध्ये सुद्धा होतं. माझे हे हे खालचे आहेत का नाही साखळ्या, त्यासुद्धा एक ग्रॅम तीनशे मिलीत मी बनवून घेतल्यात. रेग्युलरला झिजतं ना, मग त्यामुळं आपण रेग्युलरला काय असं मोठे मोठे कानातले वगैरे इयरिंग घालू शकत नाही, छोटे तेवढे छान असे घालायचे. एक ग्रॅममध्ये सुद्धा होतं. असं नाही की तुम्ही भरपूरच पैसे साठवा काहीतरी घ्या, काही नाही. हो होतं, फक्त आपल्याकडं नाही प्रयत्न करायची जिद्द पाहिजे. छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून काही ना काहीतरी करत राहायचं बघा.
का तर आत्ता तर इतकी महागाई आहे. आता आपली मुलं इतकी आता लहान लहान आहेत, उद्या त्यांच्या लग्नाला थोडंफार तरी काय होईना आपल्याला घालावंच लागणार. त्यावेळेस जरा का होईना पाहिजेच का नाही. आपल्याकडे थोडं असलं त्यात जर आपण मोडतोड घालून आणि त्यात थोडे पैसे घालून आपण काही ना काही तर करू शकतो. आणि आत्ता येणाऱ्या आपल्या प्रॉब्लेमला गहाण ठेवून आपण आपले आपले प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करू शकतो. सहसा कुणीही बघा दागिने मोडायच्या नादी लागत नाही. तसे आपल्याकडची सेविंग असलेली पैसे आपल्याकडे राहतच नाहीत. काय ना काय तर त्याचा प्रॉब्लेम येतो, दुखणं येतं, काय तर येतं, ते जातातच पैसे. कितीही पैसे कमवा, पैसे राहतच नाहीत. त्यामुळं मी तर म्हणेन की दागिनं घेतलेलं बेटर आहे. आणि लयच मोठी नड आली तर आपण ते तुम्हाला सांगायचं घेतलेलं आपण मोडूसुद्धा शकतो. तुम्ही स्वतः मालक असता, तुम्हाला तो निर्णय घ्यायचा अधिकार असतो. त्यामुळे माझी जर वाक्य तुम्हाला आवडली असतील तर माझ्या चॅनलला, meri jurny चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्याकडचे मी अनुभव अजून मी सांगत राहीन आणि तुम्हाला मोटिवेट करत राहीन. स्वतः स्वतःला ओळखा, स्वतःतलं टॅ टॅलेंट ओळखा, स्वतः मोठं व्हा. बाकीचे बघा तुम्हाला आयुष्यभरासाठी तुम्हाला रिस्पेक्टच देणार.